आज आपण विदर्भातील कार्यक्रम समारंभात असणारी कोहळ्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. कार्यक्रमातल्यासारखी चव घरी आणायची असेल तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघाल. तर यासाठी अडीचशे ग्राम कोहळं घेतलेलं आहे. विदर्भामध्ये लाल भोपळ्यालाच कोहळं म्हटलं जातं. तर या भाजीसाठी हिरव्या पाटीचं कोहळं आपल्याला घ्यायचं आहे. केशरी रंगाची पाट असलेलं कोहळं नाही वापरायचं, त्याला काशी कोहळं म्हणतात आणि ते खास करून कोहळ्याचे बोंड करण्याकरिता वापरतात. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार कोहळ्याचे सालासकट फोडी तयार करून घ्यायच्या. सर्व फोडी करून झाल्या की पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या. यानंतर दोन चमचे चणा डाळ चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. भिजल्यानंतर यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. ग्रेव्हीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, एक छोटं टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे, दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कच्चंच वाटण इथे मी केलेलं आहे. यानंतर कढईमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जास्तच घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथीदाणे, एक चमचा जिरं आणि किंचित हिंग घालून खमंग फोडणी तयार करायची आणि त्यानंतर तयार वाटण घालायचं आहे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे आणि आता हा मसाला तेलामध्ये चांगल्यापैकी ब्राउनिश रंग येतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण सर्व जिन्नस कच्चेच वापरलेले आहे, त्यामुळे हा मसाला चांगल्यापैकी मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा. मसाला चांगल्यापैकी भाजला गेल्यावरच अर्धा चमचा हळद, दोन चमचे धणेपूड, एक चमचा जिरेपूड, दोन चमचे तिखट, तिखट थोडं जास्त घालायचं. यासोबतच एक चमचा इथे मी माऊली मसाल्यांचा काळा मसाला घातलेला आहे आणि एक चमचा माऊली मसाल्यांचा गरम मसाला घातलेला आहे. माऊली मसाल्यांचे हे मसाले ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा मग डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत. सुके मसाले घातल्यावर गॅसचा फ्लेम लो करून एखादा मिनिट परतून घ्यायचे. त्यानंतर भिजलेली चणा डाळ आणि कोहळ्याच्या फोडी घालायच्या आहेत. हे थोड्या वेळ परतल्यावर वरून चवीनुसार मीठ आणि किंचित गूळ घालायचं आहे. गूळ नक्की घाला, तेव्हा चव बॅलन्स होते. हे आणखीन थोड्या वेळ तेलामध्ये परतल्यावर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन यामध्ये घातलेलं आहे आणि वरून झाकण ठेवून कोहळं सत्तर ते ऐंशी टक्के शिजतपर्यंत तेलामध्ये व या थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. भाजी सत्तर ते ऐंशी टक्के शिजली की नंतर गरम पाणी घालायचं आहे. तर या भाजीला पातळ रस्सा नसतो, हलकीशी ग्रेव्ही असते. गरमागरम ही भाजी साध्या वरणाबरोबर आणि कार्यक्रमात मिळणाऱ्या जाड पोळीबरोबर खूप मस्त लागते. तर गरम पाणी घातल्यावर यावर झाकण ठेवून भाजी पूर्णपणे शिजतपर्यंत शिजवून घ्यायची आहे. कोहळ्याची जर पाट शिजलेली असेल, कोहळं शिजलं आहे असं समजायचं. तर इथे आपली ही भाजी तयार आहे. गॅस बंद करून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करायची. विदर्भातील गणपती महालक्ष्मीच्या जेवणामध्ये सहसा हीच भाजी असते आणि पत्रावळीवर ही भाजी खायला खरंच खूप मजा येते. तर दिलेल्या रेसिपीनुसार नक्की ट्राय करून बघाल, कशी झाली कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.